नमस्कार श्रोते हो, माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. तुमच्या पत्रिकेत केतू कुठे बसला आहे हे तुम्हाला माहीत आहे का? केतू हा ग्रह आयुष्यात अचानक संकट, गोंधळ आणि आध्यात्मिक परीक्षा घेत असतो. तर गणपती राय हे विघ्नहर्ता, बुद्धिप्रदाता आणि योग्य मार्ग दाखवणारे देव आहेत. म्हणूनच पत्रिकेत केतूचे दोष असतील तर गणपतीची उपासना हीच खरी औषध आहे. केतू अडथळे आणतो, पण गणपती ते अडथळे दूर करून जीवनात शांती आणि यश देतात. आजच्या हा व्हिडिओचा खास विषय तोच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पत्रिकेतील प्रत्येक घरात केतू बसल्यावर काय चांगले वाईट परिणाम होतात आणि त्या त्या घरातील केतू शांतीसाठी गणपती रायांची त्या लोकांनी कोणती उपासना करावी. तर चला सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया. पहिले घर असते लग्न घर म्हणतो आपण त्याला. त्या घरामध्ये जर केतू स्थापित असेल तर परिणाम काय होतात, तर व्यक्तिमत्व त्या लोकांचे अस्थिर होते, आत्मविश्वास कमी होतो, लोकांशी संबंध तुटतात. त्यावर उपाय त्या लोकांनी काय करायचा, तर रोज सकाळी लाल फूल अर्पण करून ओम गंग गणपते नमः 108 वेळा दररोज या मंत्राचा जप केला पाहिजे. यामुळे व्यक्तिमत्व तेजस्वी होतं आणि आत्मविश्वास वाढतो. दुसरे घर असतं कुटुंब आणि धन देणारे. त्या घरामध्ये जर केतू असेल तर त्याचे परिणाम असे होतात की कुटुंबात नेहमी भांडणं होतात, पैशात उतार चढाव नेहमी घडतात. त्या लोकांची वाणी अतिशय कठोर असते. त्यासाठी त्या लोकांनी गणपतीरायांचे कोणते उपाय करावेत, तर गणपतीला दररोज 21 दुर्वा अर्पण कराव्यात आणि गणेश अथर्व शीर्षाचे नेहमी पठण करावे. त्यामुळे कुटुंबात सौहार्द येतं, प्रेम येतं आणि पैशाचा प्रवाह स्थिर होतो. तिसरं घर असतं धैर्य आणि प्रयत्न देणारं. त्या घरामध्ये जर केतू असेल तर त्या लोकांचं धैर्य कमी असतं, ती लोकं अजिबात धाडसी नसतात, काम अपूर्ण राहतं त्या लोकांचं आणि भावंडांशी नेहमी तणाव येतो. त्यासाठी त्यांनी गणपतीचे उपाय करताना दर मंगळवारी गणपतीची आरती करा आणि मंगळवारी गणपतीला मोदक अर्पण करा. त्यामुळे तुमचे धैर्य आणि सातत्य टिकेल, भावंडांशी प्रेम वाढेल. चौथं घर असतं आई, घर आणि वाहन यांचं सौख्य देणारं. आणि या घरामध्ये जर केतू असेल तर आईच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. ती काळजी त्या लोकांना जन्मभर लागते. घरातील शांतीत त्या लोकांच्या कमतरता येते आणि त्या लोकांना वाहन त्रास खूप असतो. त्यासाठी त्या लोकांनी गणपतीचे उपाय करताना गणपतीला लाल सिंदूर आणि जाईजुईची फुले नेहमी अर्पण करावीत. त्यामुळे त्यांच्या घरातील वातावरण प्रसन्न राहील. पाचवं घर असतं शिक्षण आणि संतान सुख देणारं. आता त्या घरामध्ये जर केतू असेल तर त्या लोकांच्या शिक्षणात कायम अडथळे येतात, मुलांबद्दल चिंता लागते, प्रेमसंबंध अस्थिर होतात. त्यावर उपाय म्हणजे त्या लोकांनी रोज गणपती स्तोत्र वाचायचं किंवा ऐकायचं. त्यामुळे त्यांच्या शिक्षणात यश मिळेल आणि संतती संबंधी आनंदही मिळेल. सहावं घर असतं रोग, शत्रू आणि कर्ज दाखवणारं. आणि त्या घरामध्ये जर केतू असेल तर त्या लोकांना नेहमी शारीरिक त्रास असणार आहे. कोर्ट, कचेरी आणि कर्जात बुडालेले हे लोक असतील. त्यासाठी त्या लोकांनी गणरायांची उपासना करताना रोज गणेश अथर्वशीर्ष किमान 11 वेळा वाचलं, म्हटलं किंवा ऐकलं पाहिजे. आणि त्यामुळे काय होईल तर त्यांच्या शत्रूंचा नाश होईल आणि कर्जसुद्धा कमी होईल. सातवं घर असतं विवाह आणि जोडीदाराचं. आणि त्याच घरामध्ये जर केतू असेल तर पती पत्नीमध्ये कायम भांडणं असतील आणि भागीदारीत ह्या लोकांचं नुकसानच होईल. आता त्यासाठी त्यांनी काय उपाय करायचा तर सिद्धिविनायक व्रत करा, लाल फुलं आणि गुळाचा नैवेद्य गणपतीला अर्पण करा, त्यामुळे त्यांचं वैवाहिक सौख्य वाढेल. आठवं घर असतं आयुष्य आणि गुप्त विषय यांचं. आता त्या घरामध्ये जर केतू असेल तर या लोकांना नेहमी अपघाताचा धोका राहील, अचानक संकट येतील आणि मानसिक ताण निर्माण होईल. तर त्यासाठी त्यांनी गणपतीचे कोणते उपाय करायचे तर गणपतीची 21 नावांची माळ रोज जप करा, त्यामुळे त्यांची संकटे टळतील आणि मानसिक धैर्य वाढेल. नववं घर असतं भाग्य आणि धर्म यांचं. आणि त्या घरामध्ये जर केतू असेल तर या लोकांना नशीब साथ देत नाही, गुरु आशीर्वाद कमी पडतात. मग गणपती उपाय यांनी काय करायचा तर गणपती उपनिषद पठण करा आणि गणपतीला यांना गुलाबाचं फूल अर्पण करा, यामुळे त्यांचं भाग्य मजबूत होईल आणि गुरुकृपा मिळेल. दहावं घर असतं करिअर आणि व्यवसायाचं. आणि याच घरामध्ये जर केतू स्थापित असतील तर नोकरीत अडथळे निर्माण होतील, बॉसशी वाद होईल आणि व्यवसाय केला तर त्यात मंदी येईल. आता यावर उपाय काय? गणरायांचा उपाय म्हणजे रोज गणपतीची आरती करा आणि काम सुरू होण्याआधी ओम गंग गणपते नमहा हा मंत्र आठवणीनं म्हणा, करिअरमध्ये तुमच्या स्थैर्य येईल. 11वं घर असतं उत्पन्न आणि मित्र सुख याचं. आणि त्याच घरामध्ये जर केतू असेल तर उत्पन्न कमी होतं आणि मित्रांकडून धोका मिळतो. गणपती उपाय म्हणजे गणरायांना लाल फूल अर्पण करा आणि ओम वक्रतुंडाय हुं हा मंत्र रोज 108 वेळा जप करा, उत्पन्न वाढेल, मित्र योग्य मदत करतील. 12वं घर असतं खर्च, परदेश आणि मोक्ष यांचं. आणि त्याच घरामध्ये जर केतू असतील तर अनावश्यक खर्च वाढत राहतील, परदेशात तुम्हाला त्रास होईल आणि मानसिक एकटेपणा जाणवेल. यावर उपाय म्हणजे गणपती होम साधना करा आणि दुर्वा आणि गूळ अर्पण करा. यामुळे खर्च कमी होईल आणि मानसिक शांतता तुम्हाला मिळेल. मित्रांनो, केतू कुठल्याही घरात असो, जर आपण गणपतीरायांची भक्तिभावाने उपासना केली तर विघ्ने नाहीशी होतात आणि जीवनात सुखसमृद्धी आपोआप येते. आता मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या पत्रिकेत केतू कुठल्या घरात बसलेला आहे आणि तुम्ही गणपतीरायांची कोणती उपासना करणार आहात. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच उपयुक्त व्हिडिओमध्ये. अनेक उपाय, तोडगे आणि धार्मिक सण समारंभांची माहिती, स्तोत्र हे सर्व घेऊन नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत शुभम भवतु. गणपती बाप्पा मोरया.